Shinde साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महायुतीचा महायुतीचा shivsena Bharatiya Janata party Rashtrawadi Republican पार्टीचा shivsena भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन राष्ट्रवादी पक्षाचा जय भवानी, जय शिवाजी, हर हर
विजय असो, विजय असो. विजय असो. विजय असो. जय शिवाजी, जय भवानी, महादेव.
चला.
बसवाले ते एक माणूस असतो, तो काय लावायला मदत आहे, गाडीत जाऊन बसायची आपल्याला.
ये फोडून ये सरपंच. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Eknathshinde साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ये या. चला. चल वैभव सर. तुझी गाडी आहे, पूर्वी झालं का भरले? हे चला ना, आहे का जागा भरली? आज maharashtraत अतिशय आनंदाचा वातावरण आहे. maharashtraतल्या जनतेने या महायुतीवर विश्वास ठेवून या महायुतीला असा प्रचंड भरघोस मताने निवडून दिलं, त्याबद्दल मी maharashtraतल्या जनतेचे सर्व मनापासून आभार मानतो. आज महायुतीच्या मुख्यमंत्र्याचं आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज शपथविधी होणार आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री यांचाही शपथविधी होणार आहे आणि त्यांचं मोठ्या जल्लोषात आनंद साजरा करण्यासाठी कल्याण ग्रामीण आणि डोंबिवलीमधील आम्ही तमाम सर्व शिवसैनिक असतील, महायुतीचे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, आम्ही मोठ्या प्रमाणात त्या आनंद सोहळा लुटण्यासाठी जाणार आहोत. 200च्या आसपास आम्ही बस कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली भागातून जाणार आहेत आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे, अतिशय, कारण भरभरून भरभरून maharashtraतल्या जनतेने या महायुतीला आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आज आनंद सोहळा पार पडणार आहे.
आपल्याला काही काही सूचना केल्या काय?
काल तुम्ही बघितलं असेल मीडियामध्ये या maharashtraतले तिन्ही पक्षाचे नेते मुलाखत दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे आदरणीय नेते eknathshinde साहेब असतील, आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही लोक त्या त्या त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून शपथविधी घेणार आहेत.